नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम गाऊया, एक मुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. बाजूबंद बेट मध्ये राऊळ मोठ, बाजूबंद बेट मध्ये राऊळ मोठ, पांडुरंगाचं हरिनाम घेऊया, पांडुरंगाचं हरिनाम घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. चंद्रभागा तीरी उभा वाळवंटी, चंद्रभागा तीरी उभा वाळवंटी, पांडुरंगाचं दर्शन घेऊया, पांडुरंगाचं दर्शन घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जनाबाईचा संसार पाहूया, जनाबाईचा संसार पाहूया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एक मुखाने हरिनाम गाऊया, एक मुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया.